कवी.
डोंकी.
मैं पागल प्रेमी आवारा, टिटिटिन टिटिटिन टिटिटिन.
आता तुला कसा?
मैं पागल प्रेमी आवारा.
माझा पप्पा नाही.
खाली हो. मैं पागल प्रेमी आवारा, मैं पागल प्रेमी आवारा, मैंने तुझको जान लिया रे, मैंने तुझको जान लिया रे, मैं पागल प्रेमी आवारा.
मी जो सुपर चॅट करेल डान्स करून दाखवेल.
टाना ना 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 ना
गुडघे करतो तो कसं करतो तो
बोल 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 हू
गुडघा असा, एक गुडघा असा असा
हा हू हा हू.
झापूक झुपूक झापूक झुपूक. असं नाही, ते गुड पाय उचला, ते पाय. आयुष बरोबर करतो बाबा. झापूक झुपूक. ते कलर हे करा.
मैंने तुझे रे रे हे
वा, किती उजाला आला बघा. गरबा चालू झाला लवकर नाही ना?
रा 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 री रा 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 री री टा रा टी रा टी रा री रा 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 टा री रा टा री रा टा री रा टी री रा उरुरु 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 टा रा री रा टा रा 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 री रा री रा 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 टा रा रा री रा रा टा रा री रा रा टा री रा टो री रा टा री रा टी री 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 टी टी टा रा रा री रा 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 टी री रा रा री रा टू रू रू रा रा रा. या नमस्ते, आमच्या लाईव्हवर मनापासून स्वागत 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 स्वागत. नमस्ते नमस्ते सर्वांना. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत स्वागत. वाह क्या डान्स है, वाह, अरे वाह. Thank you thank you thank you so much, very very nice, super, thank you. मनापासून स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. वा वा वा. टटटन टाडा टटटन टाडा टी री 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 टा रा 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 ओ रा रा टी री री ते रे रा टी री री रा उहू पडलो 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 रे टा रा रा टी री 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 टा रा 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 रा
शांत.
थकताय कशाला?
क्या बात है, वाह वाह वाह. बस चष्मा चांगला गाणे का टोन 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 है टोन. वाह. नमस्ते सर्वांना, Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत. आणि नक्की बघा आमचे व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील. कसे वाटले ते पण सांगा सांगा. आता गरब्याचे दिवस, मस्तपैकी गरबा खेळा, मस्तपैकी जेवा पहिलं आणि जाऊन गरबा खेळायचा. थकल्यावरती पाणी पियाचं, परत गरबा खेळायचा. हे टाना ना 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 टा ना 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 तारारा तिरिरा तारारा तिरिरी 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 तारारारारा तारारारारा तारारारिरारिरा तारारारारा. हॅलो, नमस्ते नमस्ते, Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत.
जेवण झालं का विचारतात.
हो, जेवण झालं आहे आमचं, दुपारचं झालेलं आहे, आताचं नाही. आता चहा पियालो आहे मस्तपैकी. चहा वगैरे पिऊन म्हटलं चला लाईव्ह लावूया, मस्त बोलूया, मस्त मस्त एकदम थोडं फ्री होऊया जरा. सर्व माझे मित्र मैत्रिणी आणि माझे सगळे फ्रेंड, दादा ताई सगळ्यांना मनापासून स्वागत Nitesh parab लाईव्हवर. आणि नक्की बघा आमचे व्हिडिओ, आता टाकलेत आम्ही व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील.
पसीना किती येते ते खिडकी पण.
आणि असंच काय नाही काय आम्ही केलेलं आहे बाबा वाकडे तिकडे डान्स, ते पण सगळं बघा मस्तपैकी, तुम्हाला आवडेल. लाईक करा आणि सर्वांनी सुपर thank पण मारा, थोडं थोडं आम्हाला थोडं थोडं हेल्प करा. Thank you, thank you so much. Membership घ्या. मनापासून लाईव्हवर धन्यवाद. Thank you, thank you so much सर्वांचं Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत. या फटाफट सर्वांनी.
जकरिया भाऊ नमस्कार.
हाय दादा, हाय, नमस्ते नमस्ते दादा, नमस्ते. मनापासून स्वागत Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत.
अरे वा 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 वा, तुम्हाला आलंय हे पाठवलंय.
हा, माझ्याकडून मेडल आहे तुम्हाला डान्सला. Thank you, thank you, thank you so much, thank you. ते तुम्हाला माहित आहे ना गरब्यामध्ये जर कसं पुढचा माणूस आहे, ए चल पुढं, चल पुढं, चल पुढं, मस्त एक नंबर असा गरबा असतो.
झाला काय चहा वगैरे सगळ्यांचं?
ए टररररररा, टररररररा,
लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. पस्तीस लोक आहेत लाईव्हवर, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर.
टररररररा, टरा, टिरिरा, टारारा, टिरिरा, ररिरा,
लाईक करा, लाईक करा लाईव्हला. पस्तीस लोक आहेत लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
नमस्ते नमस्ते, मनापासून लाईव्हवर धन्यवाद.
पटापट पटापट लाईक करा. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना Nitesh Parab लाईव्ह चॅनल कडून.
ओ आया मस्त लीव में live from Dubai. Thank you thank you sir, thank you. मन
नाव काय?
मजीद सर, Kadri sir, Majeed Kadri sir, नमस्ते नमस्ते, मनापासून लाईव्हवर धन्यवाद.
नमस्कार
Thank you thank you sir. हमारे लाईव्ह में स्वागत है, स्वागत है, स्वागत स्वागत है सर. नवरात्रीचे हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Thank you, तुम्हाला पण नवरात्रीचे हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचे आमच्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दादा डान्स खूप छान आहे, superstar. Thank you thank you. My Konkani आहे. हो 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 हो, अरे वा वा वा, पण जॉब दुबईला करतो. अरे वा, एक नंबर, वा. Thank you thank you so much दादा, thank you, मनापासून स्वागत आहे.
शेअर करा दुबईमध्ये पण आमच्या चॅनलला सगळ्यांना.
वा वा, सर्वांना शेअर करा. आमचं चॅनल Nitesh Parab चॅनल आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल आमचे व्हिडिओ. बघा कसे वाटतात व्हिडिओ आणि आम्हाला नक्की प्रोत्साहन द्या, नक्की सांगा आमचे कसे वाटतात व्हिडिओ, कमेंट टाका.
एकच लाईक झालेला आहे, लाईक करा लाईव्हला.
हो नमस्ते नमस्ते सर्वांना, आणि नक्की आमचे व्हिडिओ बघा, तुमचे नक्की आवडतील आम्हाला.
हो हो हो
माझे नाहीत ते, कंपनीचे आहेत, कंपनीचे आहेत, कंपनीचे आहेत.
बघायचंय कसे मारतात बघा.
नमस्ते नमस्ते, कंपनीचे सहाशे रुपये. हॅलो नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab चॅनलवर, मनापासून स्वागत.
चोर के दाढी में तिनका.
कसे वाटले व्हिडिओ सांगा. आहे अच्छा को कोहली दादा नमस्ते नमस्ते. Nitesh Parab सा Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. Thank you thank you so much. लाईव्हवर नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट करा, नक्की आमचे व्हिडिओला प्रोत्साहन द्या. आमचे व्हिडिओ कसे वाटले ते पण नक्की सांगा. आणि आता टाकलेले व्हिडिओ चार पाच चार पाच व्हिडिओ आहेत ते बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडेल. <laughs> हॅलो नमस्ते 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 सर्वांना नमस्ते Nitesh Parab चॅनल कडून. वाह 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 वाह, क्या बात है, वाह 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 वाह.
मी घेणार ते नंतर. कंपनीच्या पैसे
हाँ, ये देखो हमारे पार्टनर.
कमेंट वाचा की किती कमेंट गेले. कमेंट वाचा.
मुंबई इंडियन्सचं टी शर्ट, यस, मुंबई इंडियन्सचं टी शर्ट आहे बघा. ये ला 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 ला
लाईव्हला लाईक एकच झालेलं आहे तुमच्या. हो, एकच लाईक झालेलं आहे.
हॅलो, नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हवर आमच्या मनापासून स्वागत. Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे सर्वांना. आणि सर्वांनी आमचे व्हिडिओ नक्की बघा, टाकलेले आहेत व्हिडिओ, कसे वाटतात ते नक्की सांगा. Thank you Shekhar sir, नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. नवरात्रीचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा Nitesh parab चॅनलवर. आणि नक्की आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील, व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. ओके दादा, बाय बाय, नंतर भेटू. हो नक्की नक्की, लाईक केले, thank you thank you so much, thank you.
subscribe पण करा चॅनलला, Video बघा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
नक्की आमच्या व्हिडिओला प्रोत्साहन द्या, नक्की नक्की, सगळं नक्की होऊ दे चांगलं चांगलं व्यवस्थित.
शेखर भाऊ नमस्कार. तनुजाताई like done, thank you thank you. Subscribe केलं, thank you thank you Shekhar भाऊ, thank you. नक्की व्हिडिओ पण बघा, आमच्या व्हिडिओवरती कमेंट करा, कसे वाटले ते सांगा, शेअर करा जास्तीत जास्त. नमस्कार नमस्कार शेखर भाऊ नमस्कार. पटापट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, तीनच लाईक झालेले आहे. तनुजाताई झाला की चहा वगैरे, आता गरबा खेळायला जाणार आहे. जय भीम. आशिष भाऊ नमस्कार, जय भीम.
नमस्ते नमस्ते आशिष भाऊ, नमस्ते.
आज काय जेवण के अजून जेवण झालेलं नाहीये, जेवण करायचं आहे अजून. शेखर भाऊ भाऊ काय जेवायला <laughs> अजून स्वयंपाक नाही केला, आता करणार आहे स्वयंपाक. आता व्हिडिओ पोस्ट केलोय बघा, पाच व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी, कमेंट करा व्हिडिओ कसे वाटले ते सांगा.
नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. आणि नक्की व्हिडिओ बघा. आता माझा पण टाइम होत आहे, त्यामुळे मी अजून पाच मिनिटं लाईव्हवर आहे आणि मी आता जाणार आहे पाच मिनिटांनी. तर नक्की पटापट लोकांनी या सर्वांनी.
काय चालू आहे ताई? आशिष भाऊ आमचं चॅनल आहे Nitesh parab करून युट्यूब वरती, तर नक्की भेट द्या.
channel आहे लाईव्ह
बघा आमचे कॉमेडी चॅनल आहे, तर नक्की बघा.
कॉमेडी व्हिडिओ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आशिष भाऊ. आणि स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. कुठून आहात तुम्ही?
सगळं एकदम सांगितले मी आता. <laughs>
वो वाव वा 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 बाई. दुबईला टाइमच्या four twenty eight P M हो गया.
Dubai.
अरे वा वा.
Okay okay okay.
वा नमस्ते सर्वांना, Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा
नवरात्रीच्या
नवरात्रीचा, नवरात्रीचे हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि नो नो आम्ही नाही का आता व्हेजिटेबल आहे.
नाही, आता नवरात्री आहे ना.
नमस्ते नमस्ते मेमो, नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे आमच्या लाईव्हवर, लाईव्हवर मनापासून स्वागत.
नमस्ते. नाव सांगा तुमचं. स्वागत आहे. अटकते नेट, हे नेट कमी आहे.
आफ्टर नवरात्री, वा आफ्टर नवरात्री, यस.
हा, ज्यांनी नवीन नवीन लाईव्हवर तेवीस जण आहेत, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की व्हिडिओ बघा. जेवण झालं का? नाही अजून. तुमचं झालं का जेवण? नाव काय तुमचं? स्वागत आहे लाईव्हवर आमच्या. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. जय नमस्कार नमस्कार. Thank you so much like केल्याबद्दल thank you.
Namaste Namaste Namaste. Like done, thank you thank you so much. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत.
पटापट लाईक करा लाईव्हला. नक्की व्हिडिओ पण बघा. आता जस्ट पाच व्हिडिओ पोस्ट केलाय. दाजी नमस्कार तुम्हाला, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.
नमस्ते नमस्ते नमस्ते,
ताई घरचा काय घरचा आहे तुमचं?
जय शंभूराजे.
ओके ओके.
नमस्ते नमस्ते ताई.
नमस्ते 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 नमस्ते.
हो हो,
हां, आता हे कोण आले? नमस्ते सुनील भाऊ, नमस्ते.
नमस्ते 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 रतन सर नमस्ते.
Thank you Shekhar भाऊ, thank you. सगळे गेले त्या गरबा खेळायला.
तर नक्की आमच्या चॅनलला सगळ्यांनी Membership घेऊ शकता.
नमस्ते सर्वांना. Thank you, thank you, thank you so much.
ट्वेंटी नाईनचं मेंबरशिप आहे, जे ज्याने आमचं सगळं काय म्हणतात त्याला, तुमच्या ह्याच्यात विसरून गेले, आमचं नोटिफिकेशन तुम्हाला फर्स्ट येईल आमचं व्हिडिओचे असू दे, लाईव्हचे असू दे, तर नक्की मेंबरशिप घ्या.
नक्की बघा.
ट्वेंटी नाईनचं सुपर चॅट करायला विसरू नका. चॅनलला नक्की सुपर चॅट करा. ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट आहे, तर नक्की करा सुपर चॅट पण. नक्की आमचे व्हिडिओ बघा सगळ्यांनी आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले व्हिडिओ. आता मी लाईव्ह ठेवणार आहे थोड्या टायमाने. सगळे गरबा खेळायला गेले, कोणी खेळायला.
पापा कहते थे बड़ा नाम करेगा, पापा कहते थे बड़ा नाम करेगा, लेकिन ये लड़का बहुत बड़ा काम करेगा, काम करेगा, काम करेगा.
वीस मिनिटांनी ठेवा.
नो.
काय ठेवू? चला.
चला, बाय बाय सर्वांना, नमस्ते.
गोल गोल खूप छान आहे, गोल गोल खूप छान आहे हा.
Goggle, thank you, thank you, thank you so much मनापासून.
चला आता लाईव्ह ठेवतो आम्ही.
चला सर, आता लाईव्ह ठेवतो जरा, आता जरा कामाला जायला लागेल, पळायला लागेल, त्यामुळे सगळ्यांना बाय बाय. चला, नक्की
नक्की व्हिडिओ बघा. आता पाच व्हिडिओ पोस्ट केलो, नक्की जाऊन चॅनलवरती बघा व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका.
बघा, नक्की तुम्हाला आवडतील.
ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. बाय सगळ्यांना.
बाय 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 सर्वांना.